हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओची सुरुवात छान करणार आहे आणि मग माझ्या कामाला सुरुवात करायची आहे, केलेली पण आहे ॲक्च्युली. आणि मला असं वाटलं की मी व्हिडिओची सुरुवात केली आहे, पण नंतर म्हटलं व्हिडिओ बहुतेक स्टार्ट केलेला नाही, म्हटलं चला व्हिडिओ स्टार्ट करून घ्यावा. बऱ्यापैकी काम आवरले, सकाळचे सव्वा दहा वाजतायत आणि बाकीचं तर आवरलं इकडे. तर आता केक करायला घेतले, एक करून पण झालाय, ते पण दाखवते. तर हे बघा, इकडे माझा सगळा पसारा आहे आणि मी करायलाही घेतले ते केक आणि एक झालाय पण आपला स्ट्रॉबेरीचा केक करून, बाकीचे करायचे. शॉपला एकच केक आहे, त्याच्यामुळे केक पहिलं करणं गरजेचं आहे, कारण एखादं जर कस्टमर आलं तर त्यांना केक द्यायला पहिला पाहिजे म्हणून. तर आता करायला तर घेतले, केक बेस झालेले आहेत, जवळपास बारा तेरा केक किंवा चौदापर्यंत केक मी करणार आहे आज आणि ते तुमच्याशी शेअरसुद्धा करेन. तर माझा पसारा दाखवते. तर इकडे बघत असाल तर हे बघा, इकडे मला ज्या ज्या क्रशच्या बॉटल पाहिजे त्या मी घेतल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे एक केक जो आहे तो आपला करून सुद्धा झाला आहे इथे बघा. आणि या पद्धतीने इकडे माझं सगळं आहे आणि बेस पण झालेत, काही अजून ओ टी जीमध्ये आहेत, काही टेबलवर आहेत. हे बघा, चॉकलेटचे जे आहेत ते आतमध्ये आहेत. तर या पद्धतीने छान अशी केक व्हिडिओची सुरुवात करते. आता केक अगोदर करून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर आता मी तुम्हाला बऱ्याच वेळानंतर मिळते खरं तर, कारण केक झालेले आहेत जवळपास पंधरा एक केक केले. एक पान फ्लेवरची ऑर्डर आली आणि तोही केली. आणि एक अशी असा फोन आला होता आपल्याला की तीन किलोचा केक पाहिजे. अगोदर त्यांनी रेक्टँगल शेपमध्ये सांगितला, नंतर पुन्हा फोन आला की तीन वेगवेगळे एक एक किलोचे तीन बनवा, तीन किलो, आणि त्याच्यावरती साहेब असं नाव टाका. तर ठीक आहे म्हटलं, मग मी घाईघाईत बेस लावून दिले. दोन बेस तर झाले, पण दाखवते एक मिनिट. हे बघा, हे दोन एक एक किलोचे बेस झाले. अगदी मला थोडं व्हिडिओचं काम होतं दुपारी, आज व्हिडिओ नाही आला, आज रात्री व्हिडिओ येणार आहे. तर ते मी सांगितलं कम्युनिटीला घाईघाईत मेसेज टाईप करून टाकला की, कारण काही व्ह्युअर्स वाट बघत बसतात आणि मेसेज येतात ताई अजून व्हिडिओ आला नाही तुझा. तर तेव्हा म्हटलं एक कम्युनिटीला पोस्ट केली मी की व्हिडिओ रात्री नऊ वाजता व्लॉग पण येईल आणि केकचाही व्हिडिओ येईल. तर ते झालं, हे घाईघाईत लावले आणि त्यांचा फोन आला की केक कॅन्सल करा म्हणून. बरं, माझ्याकडे दोन टीन आहे, यातला एक काढल्याच्या नंतर अजून मला तिसरा लावायचा होता आणि त्यांचा असा फोन आला, तीन नंतर फोन आला की कॅन्सल करा केक. म्हटलं आता काय करणार, आणि इतकं बोर झालं मला, कारण दोन बेस ऑलरेडी मी केलेत, मला एक किलोच्या जास्त ऑर्डर नसतात आणि असल्या तर मग मी त्या बनवूनच देते, शक्यतो मी एक्स्ट्रा बनवून ठेवत नाही शॉपमध्ये सुद्धा. तर असो आता आणि बघूयात आता थोड्या वेळात काय होतंय, आला कोणाचा फोन तर करून देता येतील.
नाहीतर मग जे काय होईल ते मी तुमच्याशी शेअर करेनच. तर आता आजचे केक झाले ते जवळपास चौदा केक मी केलेत आणि एक पंधरावा जस्ट ऑर्डर आली पान फ्लेवरची, तोही बनवून घेतला घाईघाईत. आणि हे तीन दोन जे स्पॉन्ज आहेत ते तसेच ठेवलेत. तर ते पंधरा केक आता शॉपला जाणार आहेत, कारण शॉपला एकही केक नाही आहे, त्याच्यामुळे आता हे पाठवायचे आहेत. पण त्याच्या अगोदर ते तुमच्याशी शेअर करायचे. आणि कसं होतं ना, एखादी ऑर्डर आली की आपण फार एक्साइट होतो, फार म्हणजे बरं वाटतं आपल्याला, पण तीच ऑर्डर अर्धी तयारी होऊन जर कॅन्सल झाली तर मग मात्र पूर्ण मूड निघून जातो. असं आता हे असं होत राहतं, असं काही नाही, पण बेस लावले नसते मग काही प्रॉब्लेम नव्हता. पण बघूयात जे होईल ते तुमच्याशी शेअर. तर आता केक जे आहेत ते मी सगळे वरती काढले, तुम्हाला दाखवले. आता हे केक एक एक करून वरती काढायचा. आणि आज या फ्रीजमध्ये इकडे जागा नव्हती, त्याच्यामुळे तिकडच्या फ्रीजमध्ये दोन तीन केक ठेवले होते मी इथे ठेव. तर आता हे घेऊन जायचे आहेत आणि दीदी आणि वरद घेऊन जाईल. वरद अजून खातोय, कारण स्कूलमधून आले आणि फ्रेश झाले की थोडंफार काहीतरी खात आहेत. तर आता केक एक एक जवळून दाखवते. आणि हां, त्या दिवशी मी म्हटलं की दाखवते आणि दाखवली नाही. काय झालं, दाखवते म्हटलं आणि हा फोन जो आहे आत्ता शूट करते हा पूर्ण स्विच ऑफ झाला. मी दुसऱ्या फोनवरती त्याचं पूर्ण शूट घेतलं, पण जेव्हा एडिटिंगच्या वेळी मी ती क्लिप इकडे घेत होते तर ती मला काही केल्या ती इकडे येत नव्हती. ती ब्ल्यूटूथनी घेत घेत होते मी, कारण शेअरिटचं ऑप्शन ह्या मोबाईलमध्ये नाही आहे आणि ती क्लिप इकडे आलीच नाही. मी फक्त तुम्हाला असा दाखवला होता आणि परत नंतर एक एक करा करून तिकडे ती क्लिप अजूनही आहे, पण ती मला दाखवणं झालं नाही.
तर असं आता ते बऱ्याच कमेंट्स आले की ताई केक दाखवलेच नाही, केक दाखवलेच नाही. पण आता एक असं कधीतरी इश्यू होता टेक्निकल, त्याच्यामुळे ते एडिट एडिटिंगच्या वेळी तो ती क्लिप इकडे आलीच नाही, म्हणून खरं तर दाखवले नाही. नाहीतर एक एक व्हिडिओ केक मी तुम्हाला दाखवण्याचा खरंच खूप प्रयत्न असतो. तर आता हे केक बघूया. तर आता इथे बघा, हे जे केक आहेत आपले आजचे, तर हे जवळपास पंधरा केक आहेत आपले आजचे. तुम्ही बघत असाल तर एक एक करून आता दाखवते. तर कुल्फी फालुदा आहे हाफ के जी. त्यानंतर हा आहे पान फ्लेवर, जस्ट ऑर्डर आली, बनवला आहे आणि द्यायचा आहे, तो डिलिव्हर करायचा आहे. तीनशे रुपयांना हाफ के जी मी पान फ्लेवरसुद्धा देते. त्यानंतर आहे पायनॅपल फ्ले sorry rasmalai flavour half K G, black forest half K G, rasmal आज काय होतं मला, strawberry half K G, again black forest half K G, pineapple flavour आहे हाफ के जी, त्यानंतर चॉकलेट फ्लेवर आहे हाफ के जी, त्यानंतर आहे बटरस्कॉच हाफ के जी, त्यानंतर आहे चॉकलेट हाफ के जी, त्यानंतर व्हाईट फॉरेस्ट हाफ के जी, त्यानंतर अगेन कुल्फी फालुदा, त्यानंतर मँगो आहे हाफ के जी, त्यानंतर छोटा ब्लॅक फॉरेस्ट दोनशे रुपयांचा. तर याच्या कमेंट अशा आल्या आहेत की ताई हा वेट करून दाखव आणि किती ग्रॅम होतो ते दाखव, तर लवकरच दाखवेन. त्यानंतर आहे अगेन चॉकलेट. तर हे सगळे केक आता आपल्याला शॉपला पाठवायचे, तर आता पॅक करून मी हा एक एक करून देणार आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की जो केक आहे तर तो कॅन्सल झाला, पण असं म्हणतात ना की देवही आपल्यासोबत असतो. पुन्हा त्यांचा फोन आला आणि म्हणे की तुम्ही केक जो आहे तो कंटिन्यू करा, पण त्यांची जी ऑर्डर होती ती त्यांनी नाही, आता म्हणजे दुसरे गावातले लोक आहेत आणि ॲक्च्युली ही जी ऑर्डर आहे ती माहेरची आहे. माझ्या माहेरचे जे सरपंच आहेत त्यांचा बड्डे आहे आणि तीन केक बनवून त्यावरती साहेब असं नाव लिहायचं होतं. ॲक्च्युली माहेरची आहे म्हणून थोडंसं गप्प बसले असं म्हटलं तरी चालेल. आणि जर इकडची दुसरी कुठली असती तर मग मात्र मी त्यांना सांगितलं असतं की मला थोडेफार पैसे पे करा कारण मी बेस केलेत वगैरे वगैरे. पण पुन्हा एक फोन आला की जी ऑर्डर आहे ती कंटिन्यू करा, तुम्ही उद्या सकाळी आम्ही घ्यायला येतो. त्याच्यामुळे आता ते केक जे आहेत ते मी पुन्हा करायला घेतलेत. त्यासोबतच मी चॉकलेटचा सुद्धा केक केला आहे. बघा, चॉकलेट हा खालचा आहे व्हाईट फॉरेस्ट, हा आहे चॉकलेट आणि हा जो आहे हा आहे पायनॅपल. तर या पद्धतीचे तीन केक आता करायचे आहेत एक एक किलोचे. आत्ताच करून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी छान सेट होतील. आता हे केक मी शूट करेन म्हणजे तुमच्यापर्यंत ते पोहोचवेन. तर या पद्धतीने चला आता मी ना शूट करायचे म्हणून म्हटलं थोडंसं कंटिन्यू करावं. बराच उशीर झाला आहे, सात वाजलेत जवळपास, आणि थोडीशी काही कामं होती ती करत होते मी. आणि ह्या केकचं असं जरा थोडं डळमळ झाल्यामुळं आज पूर्ण म्हणजे अपसेट झाल्यासारखं झालं होतं, पण पुन्हा फोन आल्यावर बरं वाटलं. आणि तेही पंधरा केक तुम्ही पाहिलेच.
त्यातला एक जो पान फ्लेवरचा शेवटी ऑर्डर आली होती तो टीप होम डिलिव्हरी दिली त्याची. एक मिनिट. आणि मग नंतर आता हे करायचे, हे उद्या सकाळी द्यायचे, त्याच्यामुळे थोडं रिलॅक्स झाले होते मी. तर आता करणार आहे थोडंसं, बाकीचंही आवरलं आहे. आता केक करायला घेणार आहे, थोडे सेट होतील, साईड बाय साईड स्वयंपाकाचं थोडंसं बघायचं आहे. तर चला आता मी हे केक करते आणि पुन्हा बोलूया.